सर्वांना माझा शरणू शरणार्थ. बंधूंनो, आज बऱ्याच दिवसानंतर आपल्याशी हितगुज करण्याचा लाईव्हद्वारे योग आलेला आहे. बांधवांनो, सातत्यानं लिंगायत चळवळीतील कार्यकर्त्यांचे सातत्यानं फोन येत आहेत, सातत्याने चर्चा होते आहे आणि सगळ्या वेगवेगळ्या विषयावर सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, चळवळीतील सर्व मित्र त्या ठिकाणी सातत्यानं चर्चा करतायत की कशा पद्धतीनं लिंगायत आंदोलन पुढं जाईल, कशा पद्धतीने रूपरेषा असेल, काय असेल, काय नाही. अनेकांच्या मनामध्ये प्रश्न आहेत आणि त्या सगळ्यांची माझी सातत्यानं हितगुज चर्चा चालूच आहे. पण आज मुद्दामून मी आपल्यासमोर या सर्व विषयावर लाईव्ह आहे. तर आज या अनुषंगाने संडे आहे आणि सर्वांना आपल्याला व्यवस्थित संवाद साधता येईल. आपल्या मनामध्ये सुद्धा कुठे काही चर्चेमध्ये काही विषय असतील तर आपण कमेंट्सद्वारे त्याच्यामध्ये मला प्रश्न करावेत, मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. बंधूंनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की गेल्या अनेक वर्षापासून आपण सर्वजण लिंगायत धर्माच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय सर्व परिस्थितीमध्ये तो कशा पद्धतीनं पुढे जाईल यासाठी आपण गेली अनेक वर्षे आपण सर्वजण काम करतोय. वेगवेगळ्या संघटना काम करतायत, वेगवेगळे साहित्यिक, विचारवंत, कार्यकर्ते, प्रवचनकार, कीर्तनकार, अनेक मंडळी, व्याख्याते, हे सगळे वेगवेगळ्या माध्यमातून समाजाच्या विकासासाठी, समाजाला कसं चांगलं करता येईल या दृष्टिकोनातून अनेक जण त्या ठिकाणी काम करतायत. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या प्रसंगी वाटतं की जेव्हा आपण सर्वजण एवढं काम करतोय तर रिझल्टच्या दिशेनं आपण जाणं अत्यंत आवश्यक आहे बांधवांनो. आणि हा रिझल्ट म्हणजे काय, तर या लिंगायत समाजाला या सर्व त्याच्या असलेल्या वेगवेगळ्या विषयामधलेल्या असलेल्या मागास अवस्थेतून बाहेर काढणं ही म्हणजे समाजाचा यश आहे बांधवांनो. आपल्या सर्वांना माहीत आहे की जवळजवळ महाराष्ट्रामध्ये, कर्नाटक आणि तेलंगणा आणि दिल्लीपर्यंत आपण जवळजवळ 25 ते 26 महामोर्चे या गेल्या 7-8 वर्षामध्ये कंटिन्युअसली काढले.
माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी पूर्ण वेळ दिला, अनेकांनी पूर्ण वेळ दिली, अनेकांनी त्या ठिकाणी प्रचंड कष्ट खाऊन हे सगळं आंदोलन पुढे नेण्यासाठी सगळ्यांनी वेगवेगळ्या अर्थाने त्या ठिकाणी काम केलं. कुणी दासोह केला असेल, कुणी वेळ दिला असेल, कुणी त्यांनी सगळे त्या त्या ठिकाणी नियोजनात सहभाग केले असेल. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं खारीचा वाटा त्यामध्ये उचलून त्या मोठे एवढं मोठं आंदोलन देशभर आपण उभं करू शकलो. तर बांधवांनो, अनेकांना वाटतं की आता आंदोलन थांबलं काय, आता कुठेतरी आपण स्टॉप झालो काय, किंवा अजून काही आपल्याला पुढील काही दिशा दिसत नाहीये. तर त्या सर्वांना मी सांगू इच्छितो बांधवांनो की आपलं आंदोलन कुठेही थांबलेलं नाही. आपल्या सर्वांना माहीत आहे की एक वर्षाखाली, जवळजवळ 1.5 वर्षाखाली आपण शेवटचा महामोर्चा जो झाला तो आपण हैदराबादला प्रचंड मोठ्या संख्येनं आपण हैदराबादला महामोर्चा काढला आणि त्या सर्व अनुषंगाने आपण कुठेही प्रत्येक पॉईंटला आपलं हे आंदोलन सातत्यानं चालू आहे. लिंगायत धर्मसंस्थापक विश्वगुरु महामानव जगज्ज्योती महात्मा बसवण्णांनी या जगाला लोकशाही दिलेली आहे आणि लोकशाही दिलेली असल्यामुळं आपला सर्व लिंगायत धर्मियांचा लोकशाहीवर प्रचंड विश्वास आहे आणि म्हणून आपण सातत्यानं या लोकशाही राज्यामध्ये शांततेच्या मार्गाने आपण आपल्या मागण्या घेऊन आपण सातत्यानं जे काही राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, आपण सातत्यानं वेगवेगळ्या राज्यामध्ये आपण आंदोलन करतोय बांधवांनो. आणि त्या आंदोलनाच्या अनुषंगानं अनेक गोष्टी आपल्याला मिळाल्या. मुख्य मागणी जरी आपली लिंगायत धर्माला संविधानिक मान्यता मिळाली पाहिजे, लिंगायत धर्मीयांना देश पातळीवर अल्पसंख्याक दर्जा मिळाला पाहिजे, त्या ठिकाणी लिंगायत समाजातल्या असलेल्या उपजाती, पोटजाती या सर्व जातींना सरसकट त्या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीनं सगळं जे आरक्षण ज्या राहिलेल्या जाती आहेत त्यांना ते आरक्षण सगळं मिळालं पाहिजे. अनेक गोष्टी आपण महाराष्ट्रामध्ये महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ त्या ठिकाणी आपण आपल्या आंदोलनाद्वारे मंजूर करून घेतलं, पण ते सुद्धा व्यवस्थित अजून त्याचं काही म्हणावं तसं कुठलंही सरकारनं त्या ठिकाणी ते आपल्याला आश्वासन पूर्ण केलेलं नाही. म्हणजे त्यातही सगळे जवळपास तोंडाला पानं पुसण्यासारखं सगळं काम सरकारनं केलेलं आहे बांधवांनो. मग अनेक गोष्टी आहेत. मंगळवेढा येथे महात्मा बसवण्णांचं राष्ट्रीय स्मारकचा विषय तसाच पेंडिंग पडलेला आहे. अनेक विषय त्या ठिकाणी पेंडिंग पडलेले आहेत आणि म्हणून आपल्याला स्वस्थ बसता येणार नाही. आपल्याला सातत्यानं आपलं हे आंदोलन घेऊन पुढं जावं लागणार आहे. जशा पद्धतीनं जाता येईल त्या पद्धतीने पुढं गेलं पाहिजे बांधवांनो. मी गेली काही महिने पाहतोय मी सगळे माझ्या चळवळीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांना संपर्कात आहे, सगळ्यांशी आहे. पण मी पाहतोय की लिंगायत आंदोलन पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून कोण कोण काम करतंय, कोण कोण त्या ठिकाणी प्रयत्नशील आहे, कोण कोण तळमळ करतंय. आणि त्यामुळं त्या त्याही लोकांची, म्हणजे जे काम करणारी चांगली लोक आहेत तीही लोक माझ्या संग्रही आहेत, मनात आहेत. आणि जी लोक नुसतंच मोठमोठ्या गोष्टी करत होते, पण जसंही आम्ही थांबलो की तेही सगळी कुठं मला वाटतं दिसत नाहीत. म्हणून मी शांततेनं सगळ्या गोष्टी पाहत होतो. म्हणून बांधवांनो, आता वेळ आलेली आहे की आपण त्या ठिकाणी अतिशय योग्य पद्धतीने आपल्या राहिलेल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज झालं पाहिजे. बांधवांनो, लवकरच त्या ठिकाणी महाराष्ट्रातील, कर्नाटकातील, तेलंगणातील ज्या ज्या काही लिंगायत चळवळीतील काम करणारे सर्व कार्यकर्ते आहेत, ज्या ज्या लिंगायत धर्माच्या बाजूने असणाऱ्या संघटना आहेत, विचारवंत आहेत, कार्यकर्ते आहेत, या सगळ्यांचं एकत्रीकरण लवकरच त्या ठिकाणी तारीख जाहीर होईल. एक मोठी महाबैठक आपण त्या ठिकाणी कुठेही सेंट्रल प्लेसवर आपण त्या लवकरच ती मिटिंग बोलवण्याच्या दृष्टीनं आपण हालचाली सुरू करतोय बांधवांनो. कारण काम करणं आणि वेळ देणं ह्या दोन्ही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्या ठिकाणी अनेक संघटना सातत्यानं काम करत आहेत. आंदोलनात जरी काम नसेल, कमी जास्त करत असतील, तर प्रबोधनाचं काम अनेक संघटना, अनेक ग्रुप त्या ठिकाणी सातत्यानं आपल्या करताना दिसत आहेत. अनुभव मंडपाच्या माध्यमातून अनेक मंडळी त्या ठिकाणी समाजाला प्रबोधित करण्याचं, बसव तत्वाच्या दिशेने नेण्याचं, लिंगायत धर्माचे विचार सांगण्याचं काम सातत्यानं अनेक मंडळी त्या ठिकाणी करतायत. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की आपण प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने जसं शक्य होईल तसं त्या पद्धतीनं आपण सगळेजण काम करतायत. त्याच्यामुळे तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक मी त्या ठिकाणी अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट मला सांगायचं आहे बांधवांनो की कुठलीही चळवळ आपण करत असताना एक पॉझिटिव्ह व्ह्यू घेऊन आपण पुढे चाललं पाहिजे. जे जे कोणी काम करताय त्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आपण निश्चितच बळ दिलं पाहिजे, ताकद दिली पाहिजे, त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. ते नाही जमलं, आपण जिथं आहोत तिथं थोडासा आपण जे काही सपोर्ट करता येईल ते केलं पाहिजे. पण विनाकारण काम करणाऱ्या चळवळीच्या कार्यकर्त्यांबद्दल निगेटिव्ह राहू नका, विनाकारण त्यांना विरोध करू नका, कारण विरोध करून केवळ आपलं आणि आपलंच नुकसान होतंय. आज मी पाहतो की गेली 8 वर्ष जेव्हा आंदोलन चालू होतं, अनेक मंडळी त्या ठिकाणी आव असून असं केलं पाहिजे, तसं झालं पाहिजे, हे आंदोलन असं झालं पाहिजे म्हणून आव असून विरोध करणारी मंडळी त्या ठिकाणी होती. पण जसंही आम्ही आंदोलन कुठंतरी थांबलेलं, म्हणजे आपलं आंदोलन कुठंतरी आपण स्थगित केलं की लगेच ही मंडळी घरात जाऊन आपापल्या बसतात. आणि जसंही काही आपण पुन्हा ॲक्टिवेट झालो की ही मंडळी ॲक्टिवेट होतात. याचा अर्थ ही सगळी मंडळी केवळ आणि केवळ आंदोलनाला डिस्टर्ब करण्यासाठीच ती सगळी मंडळी होती. आणि जर खरंच त्यांना काही लिंगायत धर्माचं, बसवतत्वाचं काहीतरी घेऊन पुढं जायचं होतं, तर आम्ही शांत झाल्यानंतर किमान त्या लोकांनी तो लढा पुढे न्यायला पाहिजे होता. पण त्याच्यात कुठली कुवत नसलेली लोक, ही सगळी लोक केवळ आपण आंदोलन सुरू झाले की मग आता ही सगळी बिळातून बाहेर निघणार, हे चूक आहे, हे बरोबर आहे, फलानं आहे, बिस्तानं, भल्या भल्या मोठमोठ्या विद्वानाच्या त्या त्या ठिकाणी गप्पा करणार आणि आपल्याला अडथळे निर्माण करणार. आणि आपण शांत बसलो की तेही सगळे बिळात जाऊन बसणार. म्हणून त्या ठिकाणी बांधवांनो, येणाऱ्या पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला अशा जे गद्दार लोक आहेत, जी घरातली दुश्मन आहेत, बसव तत्वविरोधी लोक आहेत, लिंगायत धर्मविरोधी लोक आहेत, यांना या चळवळीपासून 100% बाजूला ठेवावं लागणार. यांना कुठेही त्या ठिकाणी निर्णय प्रक्रियेत किंवा यांच्या कुठल्याही स्टेटमेंट्सला, यांच्या कुठल्याही वल्गनांना आपण त्याच्याकडे लक्ष न देता यांना पूर्णपणे इग्नोर करून आपण पुढे गेलं पाहिजे, असं मला या ठिकाणी सातत्यानं वाटतं. बांधवांनो, मी आपल्याला सांगेन की लवकरच आता आपली एक बैठक आपण बोलू. त्या संदर्भात आपल्याला सगळ्याला सोशल मीडियातून सर्व संघटनांना निमंत्रण दिलं जाईल. आपण कुठलंही आडेवेडे न घेता समाजाच्या कामासाठी मला निमंत्रण आलं नाही, मला बोलवलं नाही, मला मान दिला नाही, मला सन्मान दिला नाही आणि मग आम्ही कशाला बोलू, मला अविनाश भाऊचा थेट फोन आला नाही, अशा सगळ्या प्रकारामध्ये कृपया प्लीज जाऊ नका. आपण होईल तेवढं मॅक्झिमम सगळ्यांना संपर्क साधण्याचा मी सातत्याने प्रयत्न करीन. सर्व पदाधिकारी प्रयत्न करतील, चळवळीतले माझे सर्व सहकारी प्रयत्न करतील. पण जरी एखाद्या व्यक्तीला आपला फोन नाही आला, काही नाही आलं किंवा निरोप नाही भेटला, तरी आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून जो काही निरोप मिळेल त्या निरोपाला घेऊन आपण सगळ्यांनी त्या निर्णय प्रक्रियेत यावं. कारण मी सामूहिक नेतृत्व करण्याचा मी विचाराचा आहे. मला कुठेही व्यक्तिगत नेतृत्व करणं, व्यक्तिगत पुढे जाणं याच्यामध्ये मला माझा विश्वास नाही. सामूहिक नेतृत्वावर माझा निश्चित विश्वास आहे. आपण पाहिलं असेल या 25-26 महामोर्चामध्ये आम्ही कुठेही पॉम्पलेटवर आपल्या संघटनेचं नाव टाकलं नाही, स्वतःचं नाव टाकलं नाही, फोटो टाकले नाहीत. आम्ही कुठेही हा सगळा प्रकार कुठेही एका सामूहिक टीम म्हणून आपण लिंगायत समन्वय समिती, जे की आपण सगळ्या संघटनांचं एक शिखर संघटना केली होती आणि सगळ्यांना समन्वय समितीचं सदस्य करून आपण पुढं चाललो होतो सगळ्या संघटनांना, सगळ्या नेत्यांना घेऊन. अगदी त्याच पद्धतीनं आपल्याला हे सगळं करून पुढं जायचं आहे. म्हणून माझ्या सर्व कार्यकर्त्याला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की पुढच्या जे काही आपला संदेश येईल त्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज राहावं. दुसऱ्या काही एक दोन विषयावर मला बोलायचं होतं बांधवांनो, कारण मी पाहत होतो की मी जाणीवपूर्वक सायलेंट होतो की मला बघायचं होतं की समाजातून काय प्रतिक्रिया येतात. आत्ताच नुकतंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी एक वक्तव्य केलं की या ठिकाणी देशामध्ये दोनच महात्मे आहेत आणि कुणीतरी एक सदस्यांनी ऑब्जेक्शन उचललं, म्हणजे दोनच महात्मे आहेत, महात्मा गांधी, महात्मा फुले हे दोनच महात्मे आहेत, तिसरं कोणी महात्मा नाही आहे. आणि कोणीतरी एक विधानसभेच्या सदस्यांनी आवाज उचलला आणि त्यांनी सांगितलं महात्मा बसवेश्वर सुद्धा महात्मा आहेत.
तर त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की महात्मा बसवेश्वर हे महात्मा नसून ते ईश्वर आहेत आणि आम्ही त्यांना ईश्वर मानतो. मला त्यांना एकदम अगदी स्पष्ट आणि संविधानिक भाषेमध्ये त्यांना एक सांगायचं आहे, देवेंद्र फडणवीसजी, आपल्याला फार घाई सुटलेली आहे सगळ्या महापुरुषांना देव करण्याची, खूप घाई सुटलेली आहे. त्यांना देव करायचं, देवाऱ्यामध्ये नेऊन ठेवायचं, त्यांचे मंदिर बांधायचे आणि आपली काही जी काही पुजारी मंडळी आहे तिथं नेऊन घंटी बांधायला आणि त्यांच्या पूजाचा पोटा पाण्याचा प्रश्न निर्माण जे काही सॉल्व्ह करण्यासाठी तुमची खूप घाई सुटलेली आहे. तुम्ही नुकतंच आता स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिराचं कुठेतरी उद्घाटन केलेलं पाहिजे. निश्चित छत्रपती शिवाजी महाराज आमच्या हृदयात आहेत, पण ते महापुरुष होते, महानायक होते, त्यांना सुद्धा देव करण्याचं तुम्हाला घाई सुटलेली आहे. तिथं घंटी बांधून एखादा पुजारी ठेवून पूजापाठाला लगेच तुम्ही तयार सज्ज व्हाल. महात्मा बसवांना या देशामधले महात्मा तर होतेच, पण एक व्यक्ती होते, एक पुरुष होते की जे स्वतःच्या आईवडिलांच्या पोटी जन्म घेऊन या देशामध्ये त्यांनी इथल्या समाज सुधारणेचं प्रचंड मोठं कार्य इथं केले. थोर समाज सुधारक होते, स्त्री उद्धारक होते, दलित उद्धारक होते. इथल्या सर्व तमाम त्या ठिकाणी शोषित, पीडित, त्या ठिकाणी अंधश्रद्धेच्या खाईत गेलेल्या लोकांना त्यांनी घराघरामध्ये जाऊन त्यांना प्रबोधित करून त्यांनी लिंगायत धर्माची स्थापना केली आणि या सगळ्या चळवळीमध्ये आणलं. दैवी पुरुष करून त्यांना त्या ठिकाणी कुठलं तरी ईश्वर करून मंदिरामध्ये ठेवून घंटी बांधून तुमच्या 33 कोटीमध्ये सामील करण्यासाठी महात्मा बसवांना नाहीत. महात्मा बसवांना हे महापुरुष आहेत, या देशातले एक महापुरुष महात्मा म्हणता येईल. त्यांना सगळ्या जनतेने, लोकांनी पदवी दिलेली आहे महात्मा. खरं तर 4 महात्मा या देशामध्ये आहेत: महात्मा गौतम बुद्ध, महात्मा बसवांना, महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा गांधी. 4 लोकांना या ठिकाणी महात्मा म्हणलेला आहे बाबा. पण तुम्ही दोनच, तेही आम्हाला सर्व वंदनीय, पण दोन तुम्ही डायरेक्ट बाजूला करण्याचं काम तुम्ही करताय, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना देवच करायचंय. तथागत गौतम बुद्धांना सुद्धा देव करण्याचा प्रयत्न तुम्ही केला आणि त्या पद्धतीने इथला बौद्ध धर्माचा त्या ठिकाणी समाप्ती केली. महात्मा बसवण्णांना सुद्धा तुम्हाला देव करून इथलं लिंगायत धर्मीयांना त्या ठिकाणी संपवण्याचा जर घाट तुमचा सगळ्या मनुवाद्यांचा आणि सनातनी लोकांचा ते तर आम्हाला पूर्वीपासूनच माहीत आहे. पण तुम्ही एका संविधानिक पदावर आहात, मुख्यमंत्री आहात महाराष्ट्राचे, तुम्हाला ही भाषा वापरता येणार नाही. तुम्ही तुमचा दिलेला शब्द आहे तो बिलकुल त्या ठिकाणी वापस घ्या, कारण येणाऱ्या पुढच्या आंदोलनामध्ये ही एक मुद्दा आम्ही त्या ठिकाणी निश्चित त्या ठिकाणी पुढं करणार आहेत. तुम्हाला त्याच सभागृहामध्ये तिथंच सांगावं लागेल की महात्मा बसवांना हे महात्मा आहेत. कोणी तुम्हाला अधिकार दिला त्यांचं महात्मा हे पद शब्द काढून घेण्याचा? म्हणून मला बघायचं होतं की माझ्या समाजातून किती प्रतिक्रिया उठते, पण आमचे सगळे लोक मूग गिळून गप्प बसलेत.
कारण सगळ्यांना भाजपला मत, भाजपच्या दिशेने जायचं. अहो जा भाजप, तिथं काय प्रत्येक धर्माचे लोक आहेत ना भाजपमध्ये, सगळे हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, ख्रिश्चन आहेत, बौद्ध आहेत, शीख आहेत. मग त्यांनी भाजपमध्ये गेले म्हणून धर्म नाही सोडून दिला त्यांचा. एक शब्द जरी इतर धर्मियांबद्दल त्या ठिकाणी भाजपमधल्या एखाद्या सगळ्या शीख पदाधिकाऱ्यांचा धर्माच्या विरुद्ध बोलला तर तो बाहेर येऊन रस्त्यावर उतरतो. बौद्ध धर्मियाबद्दल तर तिथला तो बौद्ध धर्मीय भाजपचा पदाधिकारी बाहेर येऊन धर्माच्या बाजूने त्या ठिकाणी स्टेटमेंट देतो. तर मला सुद्धा तेच अपेक्षित होतं की आपला म्हणजे पक्ष मोठा की धर्म मोठा? तुम्हाला महात्मा बसवांना मोठे की तुमचे देवेंद्र फडणवीस मोठे? मूग गिळून त्या ठिकाणी अनेक लोक, अनेक संघटना त्या ठिकाणी बसल्या. मला त्याचं मी मुद्दामून मी 2-3 दिवस लेट ह्याच्याबद्दल स्टेटमेंट दिलं. मला बघायचं होतं की किती लोक, काय प्रतिक्रिया येते. मी सर्वप्रथम देवेंद्र फडणवीसांचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि त्यांनी लवकरात लवकर ही त्यांची चूक दुरुस्त करून घ्यावी. महात्मा बसवांना हे महापुरुष होते, थोर थोर समाजसुधारक होते, विश्वरत्न होते, विश्ववंदनीय होते, पण ते एक पुरुष होते. या धर्तीवर एका सर्व आपल्या माणसासारखा माणूस म्हणून त्यांनी जन्म घेतला होता आणि माणसासारखा त्यांचा मृत्यू झाला. मृत्यू कसा झाला आपल्या सर्वांना माहीत आहे, तो विषय घेणार नाही. पण तुम्ही त्यांना मृत्यूनंतरही तुमची त्यांची सातत्यानं त्यांच्या विचाराची हत्या करणारे, त्याही काळात तुम्ही हत्या केली आणि आताही सातत्यानं तुम्ही त्यांच्या विचाराची हत्या करण्याचं काम चालू आहे. म्हणजे देव्हाऱ्यात नेऊन देव बनवून त्या ठिकाणी पूजापाठ करायला तुमची माणसं सज्जच आहेत, तयारच बसलेली आहेत, आणि तुमचं पोटच पूजापाठावर आहे ना. म्हणून मला त्या ठिकाणी परत एकदा ह्या सर्व आपल्या सर्व ज्या ज्या संघटना, सर्व ज्या ज्या काही पदाधिकारी, या सर्वांना माझं विनंती आहे, आव्हान आहे की आपण सर्वांनी त्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बोललेल्या त्या वक्तव्याचा धिक्कार करायचा आहे. महात्मा बसवण्णांचं महात्मा हे पद तुम्ही काढून घेणारे कोण? जनतेने सर्व या सर्व देशातील, जगातील, विश्वातील सर्व लोकांनी त्यांना महात्मा म्हणलेला आहे आणि इतिहासाने महात्मा म्हणून त्यांची नोंद घेतलेली आहे. म्हणून बांधवांनो, येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण आपल्या समाजाच्या राहिलेल्या सर्व मागण्यांसाठी आपल्याला पुन्हा एकदा सगळ्यांना ताकदीनिशी त्या मागण्यांना घेऊन आपल्याला पुढे यायचं आहे. निश्चितच आपल्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी मी लवकरच आपल्या सर्वांमध्ये येत आहे. आपण बिलकुल त्यासाठी सज्ज राहावं. कुठलाही विषय असेल, कुठल्याही विषयावर त्या ठिकाणी आपण चर्चा करू शकता, मला थेट फोन करू शकता. साहेब, आपण सत्ताधारी पक्षात जाऊन आपल्या कार्यकर्त्यांनाही न्याय मिळेल. <laughs> पक्ष राजकारण हे प्रत्येकाचं वेगळं आहे. मी पूर्वी सांगितलेलं आहे की लिंगायत चळवळीमध्ये काम करणारे मयूरजी, हां, काम करणारी जी काही मंडळी आहेत त्यांनी प्रत्येकजण वेगवेगळ्या पक्षात आहेत, मी एका पक्षात आहे. त्यामुळे पक्षीय राजकारण आपण आपल्या जागी ठेवूया. ज्याला त्याला स्वातंत्र्य आहे, देशात लोकशाही आहे, कोणी कोण्या पक्षात राहून काम करू शकते, कोणी सत्ताधारीत राहा, कोणी विरोधात राहा, कोणी कुठेही राहा. राजकीय पक्ष हा ज्याचा त्याचा वैयक्तिक विषय आहे. ते मी चळवळीत असताना, आम्ही कुठेही आंदोलनात असताना राजकीय आम्ही कोणाला हे केलेलं नाही, राजकीयदृष्ट्या आम्ही कोणाला बाजूला करत नाही, वाळी टाकत नाही किंवा एखाद्या पक्षाचं आमच्या लिंगायताच्या प्लॅटफॉर्मवर आम्ही कुठल्याही पक्षाचा प्रचार प्रसार करत नाही. प्रत्येकजण त्या ठिकाणी आपापल्या पक्षात काम करण्यास सज्ज आहे. मी एका पक्षाचा पदाधिकारी आहे. मी माझ्या पक्षाचं काम जेव्हा मी लिंगायत चळवळीच्या प्लॅटफॉर्मवर नसेल तेव्हा मी माझं ते काम करेल आणि मी जेव्हा लिंगायत चळवळीच्या प्लॅटफॉर्मवर काम करेल तेव्हा मी माझा पक्ष तिथे केव्हाही घेऊन येणार नाही आणि आपणही कोणी घेऊन येऊ नये. ज्याचं त्यांना आपापला पक्ष कार्य करावं, ज्याचा त्याचा राजकीय विचार वैयक्तिक वेगळा असू शकतो, पण धर्म म्हणून, समाज म्हणून आपण सर्वजण एकत्रितपणे त्या ठिकाणी समाजाला पुढे नेण्याच्या दृष्टीने काम करायचं. बांधवांनो, मी अगदी एक 2 मिनटं अजून आपल्यासोबत आहे. काही जर प्रश्न असतील तर आपण निश्चित मला त्या ठिकाणी विचारू शकता. नक्कीच नक्की सचिन, आपण निषेध करतोय मुख्यमंत्र्याच्या वक्तव्याचा आणि बिलकुलच त्या वक्तव्य म्हणजे फार सिरियस आहे. कुठल्या साध्या कोणी साध्या एखाद्या व्यक्तीनं बोललं असतं तर एखाद्या वेळेस आम्ही तात्पुरता निषेध करून थांबलो असतो, पण एका संविधानिक पदावर बसलेले एक महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री जेव्हा आमच्या महात्मा, आमच्या म्हणजे आपल्या सगळ्यांच्या बसवण्णांना महात्मा नाहीत असं म्हणतात, हे कुठंतरी सहन होण्यासारखं नाही आहे. त्यामुळं निश्चितच त्यांनी ते वक्तव्य वापस घेतलं पाहिजे, कारण ते एका संविधानिक पदावर आहेत, त्यांच्या शब्दाला महत्त्व आहे आणि भविष्यामध्ये म्हणजे त्याचं फार मोठी किंमत लिंगायतांना मोजावी लागेल. त्यामुळं निश्चितच तिथं त्यांनी ते शब्द वापस घेतले पाहिजे. नक्कीच मलाही तोच वास येतोय की जातीवाद आहेच लिंगायताच्या बाबतीमध्ये. अनेक जण जातीवाद पाळतायत, लिंगायताच्या मुद्द्याला जाणीवपूर्वक बगल दिली जाते आणि ते फार भयानक आहे. महात्मा बसवेश्वर आर्थिक महामंडळ स्थापन केलं, त्याचा बँकवाले रिस्पॉन्स नाही. बरोबर आहे, कारण महात्मा बसवण्णांच्या आर्थिक महामंडळाला दिलेत 50 कोटी आणि 50 कोटी हे बँकांना त्या ठिकाणी म्हणजे सरकारतर्फे ती सुरक्षा आहे किंवा आम्ही जर काही झालं तर ती 50 कोटीच्या सुरक्षेवर किती लोकांना ते न्याय देऊ शकतात? आणि लिंगायत समाज, लिंगायत धर्मीय या महाराष्ट्रात 1 कोटीच्या वर राहतात. त्याच्यामुळं 50 कोटी म्हणजे देणं महात्मा बसवेश्वर महात्मा आर्थिक महामंडळाला देणं म्हणजे ती सरळ सरळ थट्टा आहे, हास्यास्पद आहे. म्हणून किमान त्या ठिकाणी किमान तिथं 2 ते 3 हजार कोटी रुपयाची त्या ठिकाणी तरतूद त्या ठिकाणी केली पाहिजे, ही आपली स्पष्ट मागणी असणार आहे. 50 कोटीने कुठल्याच कोणालाच न्याय मिळणार नाही.
प्रभूजी, तुम्हाला एक तो गोष्टीचा त्या आपल्याला थोडंसं तुम्हाला खोलात जाऊन अभ्यास करावा लागेल की लिंग धर्ममान्यता आणि आरक्षण हे परत सगळ्या वेगवेगळ्या दोन गोष्टी आहेत. धर्माला मान्यता मिळाल्यानंतर आरक्षण जातं हे काही लोकांनी आपल्या काही इथल्या जे काही स्वतःला जगद्गुरू म्हणणाऱ्या काही मंडळींनी सातत्याने समाजाची दिशाभूल करायचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे की धर्ममान्यता मिळाली तर आरक्षण निघून जाईल. मी तुम्हाला काही 2-3 धर्माचे उदाहरणं देतो की त्यातलं प्रमुख उदाहरण देतो मी शीख धर्माचं. शीख धर्माला मान्यता आहे, पण शीख धर्मियामध्ये OBC आहेत, SC आहेत, NT आहेत, सर्व प्रकारचे त्यांच्यामध्ये जातीचं सुद्धा आरक्षण मिळतं. शीख समाजामध्ये त्यांचं शिकलकरीमध्ये असणारे सगळे NTमध्ये आहेत. शीख समाजामध्ये SC जाती आहेत. तुम्हाला माहीत आहे ते पंजाबचे मुख्यमंत्री होते माजी काँग्रेसचे, जुनी काय ते त्यांचं आहे, ते शेड्यूल कास्टमधून येत होते. आणि मी नांदेडमध्ये राहतो, इथं शीख समाजातील SC, OBC, NT ह्या सगळ्या जातीचे आरक्षण असणारे सर्व माझे अनेक मित्र आहेत. त्यामुळे ते आरक्षणाचाही लाभ घेतात आणि लिंग त्यांच्या धर्माची मान्यता आणि अल्पसंख्याक दर्जा याची सुद्धा ते दोन्ही गोष्टीचा लाभ घेतात. आपल्याला माहीत आहे बौद्ध धर्मी आहेत, बौद्ध धर्मामध्ये सुद्धा आरक्षणाचे सुद्धा लाभ SC, OBC ह्या सगळ्या जाती त्यांच्यामध्ये आहेत आणि धर्म म्हणून मान्यता सुद्धा आहे, त्याचा वेगळा तो लाभ घेतात. मुस्लिम समाजामध्ये सुद्धा मुस्लिम धर्माला मान्यता अल्पसंख्याक दर्जा आहे. मुस्लिमामध्ये खाटीक, मोमीन, शेख अशा OBC जाती आहेत, ST जाती आहेत, ते सुद्धा दोन्ही घेतात. त्यामुळं आपल्या ज्या काही 21 जातीला आरक्षण आहे ते काय आरक्षण वगैरे जाईल हे असं जे काही मुद्दामून काही लोक भूलतापा देऊन लिंगायत धर्माच्या मान्यतेपासून आपल्याला दूर करण्याचा प्रयत्न करतायत. ज्या काही आपल्या 13-14 जाती OBCच्या आरक्षणामध्ये आहेत, वाणी, तेली, माळी, साळी, बुरोड या सगळ्या OBC, SC, STमध्ये सुद्धा काही जाती आपल्या आहेत, त्याच जातीचं सर्व जशाला तसं आरक्षण हे अबाधित राहील आणि लिंगायत धर्माला मान्यता मिळाल्यानंतर अल्पसंख्याक दर्जा हे आपल्याला नव्याने मिळेल आणि आपल्या धर्माच्या संस्कृतीचं, आपल्या पूर्वजांनी दिलेल्या धर्माच्या संस्कृतीचं जतन करण्यासाठी तो सरकार निधी वेगळा देईल. त्यामुळं ती काही अडचण तुम्ही डोक्यात घेऊ नका. त्याच्या बाबतीत सविस्तर मला कधी तुम्ही विचारू शकता. नक्कीच महात्मा बसवण्णांची कर्मभूमी महाराष्ट्रात आहे, जन्मभूमीसुद्धा महाराष्ट्राच्या बॉर्डरला अगदी अगदी लागून आहे. विजापूर जिल्हा म्हणजे बागलकोट जिल्हा हे सगळी त्यांचं कर्म जन्मभूमी सगळी ही जी त्यांची स्थळं आहेत, ऐक्यभूमी असेल, कुडल संगम असेल, हे सगळं महाराष्ट्राच्या बॉर्डरला लागून आहे. म्हणून महाराष्ट्र आणि कर्नाटक असं काही त्यांचं कार्यक्षेत्र वेगवेगळं नाही आहे. ते संपूर्ण दोन्ही तिन्ही राज्यामध्ये सगळ्या ह्याच्या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं स्वतःचं कार्य आहे आणि ते बरोबर पण आहे. जाणीवपूर्वक महात्मा बसवांना कर्नाटक कर्नाटक म्हणून त्या ठिकाणी महाराष्ट्रातील त्यांचं कार्य लपवण्याचं काम सातत्यानं इथले राज्यकर्ते करतायत, ते नक्कीच ते अगदी बरोबर आहे. तर मी आपला संवाद संपवतो. निश्चितच आपण लवकरच आपण सर्वजण एक मोठी मिटिंग घेतोय. चळवळीत काम करणाऱ्या तरुणांनी, विशेषतः तरुणांनी पुढे यायचं आहे. आपल्याला नेतृत्व करायला संधी मिळणार आहे. सतत आम्हीच नेतृत्व करू असं काही नाही आहे. नवीन नेतृत्व तयार झालं पाहिजे. समाजातील युवकांनी विशेषतः थोडंसं आपण पुढे यावं, वेळ देणाऱ्या युवकांनी पुढे यावं. मी निश्चित पुढचं सर्व नेतृत्व आम्ही आपल्या सर्व आपल्याला घेऊन, आपल्या विश्वासात घेऊन आपलं नेतृत्व कसं डेव्हलप होईल त्या दृष्टीनं आम्ही तुमच्या खांद्यावर मोठ्या जबाबदाऱ्या टाकणार आहेत. त्याच्यामुळं विशेषतः माझ्या सर्व तरुण मित्रांना त्या ठिकाणी आव्हान आहे की आपण सर्वांनी त्या ठिकाणी सक्रियपणे आपल्या समाजाच्या मागण्यामध्ये आपण सक्रियपणे सहभागी व्हायचं आहे आणि त्यासाठी आपण पुढे यायचं आहे. ठीक आहे, तर मी इथं थांबवतो. आपल्या सर्वांना शरण शरणार्थी. आपण लवकरच भेटूया आणि मॅक्झिमम सर्वांना आपण हा माझा व्हिडिओ शेअर करावा, जेणेकरून आपल्याला पुढची दिशा ठरवण्यासाठी हे होईल. माझा नंबर आपल्या सर्वांकडे आहे आणि सर्वांनी थेट मला जरी संपर्क केला तरी मला काही प्रॉब्लेम नाही. मी सतत आपल्या सगळ्यांच्या संपर्कासाठी अवेलेबल आहे आणि मी या सर्व विषय घेऊन आपल्या या ठिकाणी थांबतो. शरणू शरणार्थी. जय बसवा, जय हिंद.